C MARATHI, चर्चाही होणारच.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव व संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या साडेसातशेव्या जयंतीनिमित्त कुंभोज ग्रामपंचायतीच्या वतीनं दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहण सोहळा, हर घर तिरंगा रॅली तसंच विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर सरपंच सौ जयश्री महापुरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी उपसरपंच आप्पासाहेब पाटील, ग्रामसेवक सुषमा कांबळे, जवाहर कारखाना व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, ग्रामपंचायत सदस्य, महिला बचत गटाच्या अध्यक्षा व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. हर घर तिरंगा रॅली उत्साहात पार. स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत विद्यार्थ्यांनी, युवकांनी व ग्रामस्थांनी एकत्र येत कुंभोज गावातून देशभक्तीपर घोषणांसह भव्य रॅली काढली. शाळेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतं सादर करत वातावरण राष्ट्रप्रेमानं भारून टाकलं. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या साडेसातशेव्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रम. या दिवशी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या साडेसातशेव्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायतीच्या वतीनं त्यांच्या जीवन कार्यावर आधारित व्याख्यान, अभंगवाणी सादरीकरण व कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला. सुप्रसिद्ध कीर्तनकार शाहीर बाळासाहेब लाटवडे यांच्या मार्गदर्शनाखाली संतांच्या विचारांची प्रेरणा ग्रामस्थांमध्ये पोहोचवण्यात आली. कार्यक्रमाचं संयोजन ग्रामपंचायत सदस्यांनी आणि स्थानिक युवक मंडळांनी मिळून उत्कृष्टपणे पार पडलं. यामुळे गावात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. विनोद शिंगे, कुंभोज.